Bokya Satbande भाग 2. लेखक Dilip Prabhavalkar. संगीताची सुटका, पहिला भाग. बोक्याची आजी गॅलरीत बसून गहू निवडत होती. तिला खालून कोणीतरी शिटी मारलेली ऐकू आली. म्हणजे आधी तिचं लक्ष गेलं नाही, पण मग सतत मारलेली शिटी ऐकून तिचं लक्ष गेलं. तिनं बसल्या जागेवरूनच गॅलरीच्या कठड्याखालच्या जाळीतून पाहिलं तर कोणी दिसेना. तिनं मग बोक्यालाच बोलवलं. बोक्या नुकताच शाळेतून आला होता. दप्तर जागेवर ठेवून हातपाय धुवून आणि कपडे बदलून स्वयंपाकघराशी घोटाळत होता. चिन्मयानंदा, अरे बघ बरं कोण बोलवते खाली, मघापासून शीळ घालते कोणीतरी. विजयेंद्रचा मित्र असेल. आजीनंही सांगितल्याबरोबर बोक्या धावत गॅलरीत आला. पाहतो तर संदीप. आजी, दादाचे मित्र नाही की माझा मित्र आहे. दादाचे मित्र अशी शिटी वाजवतात. बोक्याने शिटी वाजवून दाखवली. आणि माझे मित्र ही अशी, त्यानं तीही वाजवली. चांगली नावानं हाक मारायची सोडून हे कसले मेलं शिट्या मारत फिरायचं पक्ष्यांसारखं? आजीनं शिरा मारला. बोक्यानं पाहिलं तर संदीप खाली बोलावत होता. लवकर यायला सांगत होता. बोक्या धावत आत गेला. आईनं खाणं टेबलावर ठेवलं होतं. मी जरा जाऊन येतो खाली, अर्जंट काम आहे, बोक्या म्हणाला. नाही खाल्ल्याशिवाय नाही जायचं कुठे, आई रागवली. नाही ग, भूक नाही मला, पोट जड आहे आई सकाळपासून. डोक्यात खेळायला जायचं असेल, दुसरं काय? नाही, खरंच जड आहे पोट. खाल्लं नाही तर चालेल? मला नको सांगूस, राहा उपाशी. मी असं करतो आई, जाऊन येतो खाली. जिना जोरात उतरून गेलो ना की पोटाला व्यायाम होईल, मग आल्यावर खाईन मी. कोण बोलवते खाली तुला? संदीप. त्याला उद्योग नाहीत वाटते दुसरे. शाळेतून आल्याबरोबर बोलवते तो. काहीतरी महत्वाचं सांगायचं असेल. त्याला वर बोलव मग, तू कशाला जातोस त्यांना हाक मारल्याबरोबर? अगं आई, काहीतरी खाजगी असेल, म्हणजे तुम्ही ऐकू नये असं. कसल्या फाजील गोष्टी करायच्या आहेत? छे छे, त्यासाठी मुद्दाम शिटी मारून बोलवणार नाही तो. मग बघतो ना जाऊन, येतो हा आत्ता. बोक्या निघाला. त्यालाही उत्सुकता होती. संदीप एवढं घाईघाईने बोलवतोय म्हणजे काहीतरी कारण असणार. संदीपनं पुन्हा शिटी मारली.
आजीनं बसल्या जागेवरूनच ओरडून सांगितलं, आला आला खाली. उगा मेलं फुई फुई करायचं. बोक्या खाली उतरून संदीपाशी आला. संदीप वाटच बघत होता. काय रे संदीप? हा, बरं झालं आलास. म्हटलं कळलेली बातमी तुला आधी सांगावी. काय झालं? आपल्या कॉलनीत त्या टोकाच्या बिल्डिंगमध्ये कोण राहतं? धुरंधर. ते नाही रे, धुरंधरांच्या शेजारच्या बिल्डिंगमध्ये पाण्याचं पंप आहे ना त्याच्यासमोर. देवधर? देवधर तळमजल्यावरचे ना, त्यांच्या शेजारी कोण? हंगामे. हा हंगामे. त्यांच्या घरातून रडण्याचा आवाज येतो हल्ली. रडण्याचा आवाज? हो, आम्ही 4-5 वेळा ऐकला, आता सुद्धा ऐकू आला मला, म्हणून म्हटलं तुला सांगायलाच हवं. त्यात काय एवढं सांगण्यासारखं? लहान मूल असलं घरात तर ते रडणारच. अरे लहान मुलीचा आवाज नाही तो, मोठ्या मुलीचा आवाज आहे. मोठ्या म्हणजे किती मोठ्या? आता आवाजावरून नेमकं वय कसं सांगणार, पण आपल्या एवढी मुलगी असेल, कदाचित थोडी लहानसुद्धा असेल. हंगामे हंगामे, मला वाटतं त्यांच्याकडे एक मुलगी आहे, पण मी आईला विचारून सांगू शकेन त्यांच्या घरात कोण कोण असतं ते. ते हंगामे खूप चिडके आहेत असं सगळी मुलं म्हणतात. हंगामेंच्या कपाळाला नेहमी आठ्या असतात आणि त्यांची बायको चेहऱ्यावरून वाटत नसली तरी जास्त डेंजरस आहे म्हणे. मी माहिती काढतो हा संदीप, कळेल आपल्याला रडणारी मुलगी कोण आहे ते. अधिक तपास करायला हवा. बोक्या एवढं म्हणेपर्यंत संदीपला वडिलांची हाक ऐकू आली. तो गेला. बोक्याही घरी परतला. तो घरात आला तेव्हा आजी आईला खायला काय केलेस असं विचारत होती. तिनं दहीवडे केल्याचं सांगितलं. मला दे हो एखादा, आजी म्हणाली. हे बोक्याला ठेवलेत ना त्यातलेच घ्या, तो काही आता इतक्यात येईलसं वाटत नाही, असं म्हणून आईनं भांड
Sample complete. Ready to continue?